लोकसभेच्या निवडणुकीत विरोधकांच्या प्रचाराचा फटका बसलेल्या भाजपने आता विधानसभेच्या तोंडावर सावध पावले उचलत विरोधकांना जशास तसे प्रत्युत्तर देण्याचं ठरवलंय. त्यासाठी भाजपने 11 जणांची टीम तयार केली आहे. पण भाजपची टीम ही नक्की विरोधकांसाठी तयार करण्यात आली आहे की एकट्या संजय राऊतांसाठी, असा प्रश्न आता निर्माण झालाय. कारण राज्यातील तत्कालीन महाविकास आघाडी सरकारच्या स्थापनेपूर्वीपासूनच sanjay raut हे भाजपच्या नेत्यांवर आरोप करत आहेत. अनेकदा त्यांनी शेलक्या शब्दातही भाजपच्या नेत्यांवर टीका केली आहे. त्यामुळे माध्यमांमधून दररोज सकाळी सत्ताधाऱ्यांवर विशेषतः भाजपच्या नेत्यांवर आरोप करणाऱ्या संजय राऊतांना प्रत्युत्तर देण्यासाठीच भाजपने ही टीम तयार केली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील शिवसेना आणि भाजप यांच्यातील युतीत फूट पडली. अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाबाबत झालेल्या चर्चेकडे भाजपने पाठ फिरवल्याचा आरोप करत uddhav thackeray यांनी भाजपसोबतची युती तोडली. तेव्हापासून शिवसेनेचे फायरब्रँड नेते आणि राज्यसभेतील खासदार sanjay raut यांनी भाजपच्या प्रत्येक नेत्याला टार्गेट केलंय. भाजपचा एखादा आमदार खासदार बोलला तर लगेचच sanjay raut त्याला प्रत्युत्तर करायचे. विशेष म्हणजे शिवसेनेवर विरोधकांकडून केल्या जाणाऱ्या आरोपांना प्रत्युत्तर देण्यासाठी sanjay raut हे एकटे पुढाकार घ्यायचे. तेव्हापासून देशातील राजकारणात आणि माध्यमांमध्ये एक पॉलिटिकल अजेंडा सेट झाला, तो म्हणजे संजय राऊतांची दररोज सकाळी होणारी पत्रकार परिषद. कारण युती तुटल्यापासून ते लोकसभेत विरोधक असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीला जवळ करण्यापर्यंत sanjay raut दररोज सकाळी माध्यमांशी संवाद साधत भाजपच्या नेत्यांवर टीका करायचे. खरं तर राज्यात तत्कालीन महाविकास आघाडी सरकारच्या स्थापनेनंतर sanjay raut यांनी भाजपच्या केवळ राज्यातील नेत्यांनाच नाही तर दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांनाही टार्गेट करणं सुरू केलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून ते केंद्रातील शेवटच्या मंत्र्यापर्यंत कोणालाच संजय राऊतांनी सोडलं नाही. पत्रकार परिषद, सामनातील अग्रलेख, रोखठोक मुलाखती अशा प्रत्येक माध्यमातून संजय राऊतांनी भाजपच्या नेत्यांना टार्गेट केलं. पण राऊतांच्या आरोपांनाही विरोधात असलेल्या भाजपच्या नेत्यांनी केंद्र सरकारच्या बळाचा वापर करत प्रत्युत्तर दिलं. हे प्रत्युत्तर म्हणजे थेट जेलची वारी त्यांना घडवली. मुंबईतील पत्रा चाळ घोटाळा प्रकरणी संजय राऊतांना अटक करण्यात आली होती. जवळपास 100 दिवस sanjay raut तुरुंगात होते, मात्र जामिनावर त्यांची सुटका करण्यात आली. अशा जेलवारी झाल्यानंतर sanjay raut शांत बसतील असा भाजपच्या नेत्यांचा समज होता. पण शांत बसतील ते sanjay raut कसले? तुरुंगातून बाहेर येताच संजय राऊतांनी सकाळची पत्रकार परिषद आणि भाजपच्या नेत्यांना टार्गेट करणं हे पुन्हा सुरू केलं.
परिणामी काही केल्यास sanjay raut ऐकत नाही असं कळताच भाजपनं माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे पुत्र आणि भाजप आमदार nitesh rane यांच्यावर संजय राऊतांना प्रत्युत्तर देण्याची जबाबदारी दिली. संजय राऊतांची पत्रकार परिषद झाल्यानंतर त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी nitesh rane हे माध्यमांसमोर पत्रकार परिषद घेत
तर मग संजय राजाराम राऊत.
संजय राजाराम राऊतचं म्हणणं आहे.
संजय राजाराम राऊत म्हणत nitesh rane राऊतांना प्रत्युत्तर देऊ लागले. पण नितेश राणेंच्या आरोपांचा जराही संजय राऊतांवर परिणाम झाला नाही. अखेर भाजपने कोर कमिटी बोलवत मुख्य प्रवक्त्यांना संजय राऊतांना प्रत्युत्तर देण्याची जबाबदारी दिली. त्यानुसार pankaja munde, ashish shelar, प्रवीण दरेकर, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, मंत्री सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, माधव भंडारी, अशोक चव्हाण, अतुल भातखळकर आणि राम कदम, nitesh rane यांच्यावर संजय राऊतांना प्रत्युत्तर देण्याची जबाबदारी सोपवली आहे. यामध्ये दररोज सकाळी 9 वाजता आमदार pankaja munde, ashish shelar, प्रवीण दरेकर, nitesh rane आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे प्रत्युत्तर देणार, तर संध्याकाळी 4 वाजता मंत्री सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, माधव भंडारी, अशोक चव्हाण, अतुल भातखळकर आणि राम कदम हे प्रत्युत्तर देणार आहेत. पण जरी भाजपने या 11 जणांवर प्रत्युत्तराची जबाबदारी सोपवली असली तरी त्याचा संजय राऊतांवर परिणाम होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.